विद्यापीठाची सिनेट निवडणूक आता चोवीस सप्टेंबरला होईल. बऱ्याच काळानंतर ही सिनेटची निवडणूक होत असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण होतं, मात्र अचानक त्याला स्थगिती देण्यात आली होती राज्य शासनाकडून. चोवीस सप्टेंबरला ही निवडणूक आता होणार आहे. उद्याच निवडणूक घ्या असं मुंबई हायकोर्टानं राज्य सरकारला सांगितलेलं आहे. मात्र सरकारच कोर्टात सत्तावीस तारखेचं प्रतिज्ञापत्र दाखल आहे. सत्तावीस सप्टेंबरला सिनेट निवडणुकांचा निकाल लागणार आहे. राज्य सरकारने याबाबत स्थगितीचे आदेश दिले होते, तर युवा सेना या विरोधात हायकोर्टात गेली होती.
उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानू इच्छितो, कारण उच्च न्यायालयाने त्याची तातडीने सुनवाई करून आज विद्यापीठाच्या विरोधात आदेश देत उद्याच्या उद्या म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी निवडणूक घेण्याचे निर्देश दिलेले आहेत. हा विजय हा केवळ युवा सेनेचा नसून हा तेरा हजार पाचशे पदवीधरांचा आहे आणि या सरकारने जे काही लोकशाहीला च्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं होतं हे षडयंत्र देखील उच्च न्यायालयाने हाणून पाडलेलं आहे. त्यामुळे आम्ही उच्च न्यायालयाचे खूप खूप आभार मानू इच्छितो.
ही प्रतिक्रिया युवा सेनेचे वरुण सरदेसाई यांनी याचिका दाखल करण्यापूर्वी दिली होती.